नमस्कार, ब्रह्मतेज मंत्रसामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे या संस्थेची संचालिका मी सौ आर्या जोशी तुम्हा सर्वांचं येत्या गुढीपाडव्याच्या विशेष भागामध्ये मनापासून स्वागत करते. हो, हा भाग यायला थोडा उशीरच झाला, पण हरकत नाही. आज आपला हा व्हिडिओ आलेला आहे आणि येत्या 30 मार्च रोजी असलेल्या आपल्या नवीन वर्षाची सुरुवात म्हणजेच आपलं hindu नवीन वर्ष अर्थात gudipadwa. या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काय गोष्टी करायला पाहिजेत आणि काय गोष्टी नाही करायला पाहिजेत याविषयी सखोल मार्गदर्शन असलेला हा व्हिडिओ आहे. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्कीच बघा. बरेच विषय आपण आजच्या भागामध्ये कव्हर करणार आहोत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की gudipadwa का साजरा करायचा किंवा आपण gudipadwa का साजरा करतो. याची एक दोन महत्वाची कारणं तर सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या hindu नववर्षाची सुरुवात होते, अर्थात आपलं मराठी संवत्सर बदलतं, नवीन संवत्सराची सुरुवात होते. आणि या दिवशी काय गोष्टी करायला पाहिजेत तर आपण फक्त गुढी उभारणं आणि घरामध्ये गोडाधोडाचं जेवण करणं या दोनच गोष्टी करतो. पण या व्यतिरिक्त अनेक गोष्टी आहेत. हा चैत्र महिना hindu लोकांसाठी किंवा hindu आपल्या मराठी लोकांसाठी खूप खूप महत्वाचा आहे. या गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक महत्वाच्या गोष्टी घडलेल्या आहेत ज्याच्याविषयी आपल्याला माहितीच नाहीये आणि त्यातल्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट, आजच्याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टी निर्मितीची सुरुवात केली होती. त्यामुळे तसं बघायला गेलं तर आपण जो सोल म्हणतो किंवा आत्मा म्हणतो, आपला आत्मा अमर आहे, तर आपला जो मूळ आत्मा आहे या आत्म्याचा जन्म आजच्या दिवशी झालेला आहे. त्याचबरोबर श्री विष्णूंनी दशावतारातील सगळ्यात पहिला अवतार मत्स्यावतार जो घेतला तो आजच्याच दिवशी घेतला होता. श्रीरामांनी रावणाचा वध केल्यानंतर याच दिवशी अयोध्येमध्ये पाऊल टाकलं होतं आणि त्यांचं पाऊल टाकल्यानंतर त्या दिवसाचा उत्सव म्हणून आपण प्रत्येक जण आपल्या घरासमोर गुढी उभारतो. त्याचबरोबर शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्याचं तोरण बांधलं तेव्हा त्याचा सुद्धा उत्सव गुढी उभारूनच साजरा झाला होता. आता हे झालं सामाजिक आणि सांस्कृतिक महत्व. आता आपण बघणार आहोत काही काही महत्वाच्या देवाधर्माच्या गोष्टी की ज्या या नवरात्रामध्ये करणं अत्यंत गरजेचं आहे, पण याविषयी आपल्या बऱ्याच जणांना कल्पना नाही. हा चैत्र महिना हा फक्त एका दिवसाचा उत्सव नसून पूर्ण महिन्याभराचा उत्सव आहे. या चैत्र महिन्यामध्ये होणाऱ्या अनेक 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 गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती नाहीत किंवा सुवासिनींनी या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. हा चैत्र महिना हा धरतीचं गर्भारपण म्हणून साजरा केला जातो. आपली धरती आपल्याला अन्नधान्य देण्यासाठी तयार होण्याचा जो काळ आहे तो ह्याच काळामध्ये केला जातो आणि म्हणून धरतीचं गर्भारपण पुरवलं जातं. त्यामुळेच धरतीची जी काही सेवा केली जाते म्हणजे गवत काढणं, तिची मशागत करणं, येणाऱ्या शेती विषयक कामांसाठी धरतीला तयार करणं, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या ह्या चैत्र महिन्यामध्ये सुरू होतात.
त्याचबरोबर गौरी आणि शंकर यांना हिंदोळ्यावरती बसवून म्हणजेच पाळण्यामध्ये बसवून त्यांची पूजा अर्चन केलं जातं आणि ह्या अन्नपूर्णेला म्हणजेच गौरीला कैरीचं पन्ह आणि आंब्याची डाळ याचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर सुवासिनींना हळदी कुंकवाला बोलवून त्यांना सुद्धा हे कैरीचं पन्ह आणि आंब्याची डाळ दिली जाते. त्याचबरोबर सुवासिनींना जे वायन द्यायचंय ते सुद्धा दिलं जातं. ही विशेष परंपरा आपल्या मराठी संस्कृतीमध्ये आहे, पण याविषयी बऱ्याच जणांना कल्पना नाहीये. त्याचबरोबर ह्या चैत्रातल्या या पहिल्या दिवसापासून संपूर्ण चैत्र महिना आपल्या अंगणामध्ये चैत्रांगण ही रांगोळी घालून महिनाभर त्याची पूजा करायची असते आणि ह्यालाच आपण धरतीचा उत्सव करणं असं म्हणतो. ह्या चैत्र अंगणामध्ये मंगल चिन्हांचा वापर केला जातो आणि या मंगल चिन्हांची पूजा महिनाभर करायची असते. या चैत्रातल्या पहिल्या दिवसापासून चैत्र नवरात्राचा सुद्धा आरंभ होतो. या वर्षीचे चैत्र नवरात्र हे 6 दिवसांचं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी अजून करायच्या विशेष गोष्टी या आहेत की गुढी उभारणं, घरात देवपूजा करणं, घरात गोडाधोडाचा नैवेद्य करणं, थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घेणं, अंगणामध्ये रांगोळी काढणं, येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाचं आदरातिथ्य करणं आणि सगळ्यात महत्वाचं आपलं जे नवीन वर्ष चालू होतं या नवीन वर्षाचं जे पंचांग आहे ते पंचांग आपण वाचावं किंवा ऐकावं, या दोन्ही गोष्टींना अनन्यसाधारण महत्व या दिवशी आहे.
gudipadwa या दिवशी सकाळी अभ्यंग स्नान करून गुढी उभारावी. ब्रह्मध्वजाय नम असं म्हणून गुढीचं पूजन करावे. ब्रह्मध्वज नमस्तुते सर्वाभीष्ट फलप्रद प्राप्तेस्मिन वत्सरे नित्य मद्गृहे मंगलम कुरु या मंत्राने प्रार्थना करून नंतर पंचांगावरील गणपतीचे पूजन करावे. पंचांगातील प्रारंभी दिलेले संवत्सर फल वाचावे आणि बालचंद्रमा व्रत म्हणजेच सूर्यास्त समयी स्नान करून आकाशातील चंद्राची किंवा तांदूळाचे चंद्रबिंब करून त्याची बालचंद्रमसे नम म्हणून पूजा करावी. पुढे प्रत्येक महिन्याच्या चंद्रदर्शनाच्या दिवशी एक वर्षभर हे व्रत जर केले तर सुख व भाग्याची वृद्धी होते. तळलेले पदार्थ पूजनाच्या दिवशी खाऊ नयेत. गौरी शंकराची पूजा करून झोपाळ्यावर स्थापना करावी. महिनाभर रोज देवी महादेव ताम्हणात घेऊन पूजा करून झोपाळ्यावर ठेवावे. सुवासिनींना हळदी कुंकू लावून ओटी भरून पन्ह द्यावे. या व्रताचे सौभाग्य वृद्धी होते व याप्रमाणे श्रीराम, विष्णू व श्रीकृष्ण यांचे दोलोत्सव पंचांगात सांगितलेल्या दिवशी करावेत.
त्याचबरोबर या पूर्ण चैत्र महिन्यामध्ये वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या देवतांना दवणा ही वनस्पती वाहिल्याने तुम्हाला विशेष पुण्यप्राप्ती होते. हा दवणा वनस्पती जसं चतुर्थीला गणपती, सोमवारी शंकर अशा वेगवेगळ्या देवतांना दवणा ही वनस्पती जर तुम्हाला मिळाली तर ती आवर्जून वाहा. तुमच्या कुलदेवतेचं जर तुम्हाला दर्शन घेता आलं तर ते सुद्धा तुम्ही नक्की घ्या. चैत्र महिन्यामध्ये कुलदेवतेला जाणं हे विशेषतः शुभ मानलं जातं. त्याचबरोबर अजून एक महत्वाची गोष्ट आहे की लहान मुलांना सूर्यसिद्ध ताम्रजलाने अंघोळ घातली जाते या चैत्र महिन्यामध्ये. ह्याविषयी खूप कमी लोकांना माहिती आहे. सूर्यसिद्ध जल म्हणजे काय, तर चैत्र महिन्यातला जो पहिला दिवस आहे म्हणजे गुढीपाडव्याचा दिवस आहे, या दिवसापासून पुढील एक महिनाभर जेव्हा सूर्योदय होतो आणि सूर्याचं ऊन आपल्या जवळपास येतं, म्हणजे कोणाचं अंगण असेल, कोणाची खिडकी असेल, आता शहरामध्ये तर अंगण आपल्याकडे उपलब्ध नाहीये, पण तुमच्याकडे जर खिडकीमध्ये जर ऊन येत असेल तर नक्की तांब्याच्या एका कलशामध्ये पाणी भरून ठेवा, त्याला झाकून ठेवा, एका फडक्याने बांधून ठेवा आणि अशा उन्हामध्ये पूर्ण दिवस तापलेलं हे जे पाणी आहे ते संध्याकाळी 5 नंतर जे कोमट पाणी असेल या कोमट पाण्याने तुमच्या लहान मुलांना अंघोळ घाला. ह्या पाण्याने लहान मुलांना अंघोळ घातल्यामुळे पुढे जो पूर्ण उन्हाळा येणार आहे या उन्हाळ्याचा त्रास मुलांना होत नाही. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. पूर्वी गावोगावी आणि खेडोपाडी हा उपाय केला जायचा, त्यामुळे खेडेगावातील रखरखत्या उन्हात सुद्धा मुलांचं उष्माघातापासून रक्षण व्हायचं. आता शहरी संस्कृतीमध्ये ह्या गोष्टी फॉलो केल्या जात नाहीत, पण मला वाटतं मी तुम्हाला चैत्र महिन्याच्या ज्या विशेष गोष्टी सांगितल्या त्या तुम्ही नक्की फॉलो करा. त्यामध्ये मी तुम्हाला 4 गोष्टी खूप महत्त्वाच्या सांगितलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट गुढीपाडव्याच्या दिवशी करायच्या विशेष गोष्टी. 2 नंबरची गोष्ट, शिव आणि गौरी यांचा हिंदोळा उत्सव, देवतांना दवणा वाहणं आणि सूर्यसिद्ध ताम्रजल, आणि त्याचबरोबर चैत्र अंगण काढायला मात्र विसरू नका, कारण ह्या चैत्र अंगणाचं विशेष महत्व आपल्या hindu संस्कृतीमध्ये आहे. तुम्ही सर्व hindu संस्कृती पाळणारे आहातच आणि म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलेला आहे. हा चैत्र उत्सव नेहमीपेक्षा वेगळा आणि शास्त्रशुद्ध परंपरेने आपण साजरा करूया. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.